नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mrjay YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण करणार आहेत ह्या कुरकुऱ्याची अनबॉक्सिंग रिव्ह्यू. तर मित्रांनो, ह्या अनबॉक्सिंग रिव्ह्यू मध्ये आपण बघणार आहे की ह्या कुरकुरेमध्ये आपल्याला काय काय मिळू शकतं. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, ह्या अशा प्रकारच्या कुरकुरे आहेत. मित्रांनो, ह्याच्यात काय पण निघू शकतं. एखाद्या वेळेस ह्या, ह्या कुरकुरे नाव आहे मित्रांनो, जा-, जादुई घडी नावाची ही कुरकुरे आहे मित्रांनो. पाच रुपयाला एक कुरकुरे मिळते. आपल्याकडे एकूण अशा सात कुरकुरे आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एक दोन तीन चार पाच सहा सात एकूण मित्रांनो कुरकुरे आहेत आपल्याकडे. तर मित्रांनो, आपण ह्या कुरकुऱ्याची अनबॉक्सिंग करणार आहे आणि ह्याच्यात बघणार आहे मित्रांनो काय निघतं ते. मित्रांनो, ह्या जादुई घडी म्हणून लिहिलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, काय निघते ते आपण, आपण बघूया मित्रांनो, ह्याच्यात काय निघते. मित्रांनो, खायला तर आपल्याला, अं, निघणारच आहे, मिळणारच आहे खायला, त्यात काय अर्थ नाही. तर मित्रांनो बघूया, ह्याची अनबॉक्सिंग करू. तर मित्रांनो, एक एक फोडूया आपण.
तो चलिए शुरू करते हैं.
तर आपल्याकडे काय कात्री नाही मित्रांनो, हाय असं फोड्या दाताने, देशी जुगाड. तर मित्रांनो, पहिले अनबॉक्सिंग झालेले आहे आपले कुरकुरे. तर मित्रांनो, त्या कुरकुरेत आपल्याला खायला मिळाला मित्रांनो. ह्या कुरकुऱ्यात आपल्याला काही देखील मिळालं नाही मित्रांनो. आपलं पाच रुपये इन्व्हेस्ट मित्रांनो, तोटा झालेला आपल्याला पा-, पाच रुपयाचा. तर मित्रांनो, हे आता आपल्याकडे काय कात्री नाही, त्यामुळे आपण जरा हे बाजूला ठेवूया. तर मित्रांनो, ह्याच्यात काय आपल्याला मिळणार नाही, आपल्याला तोटा झाला. तर मित्रांनो, दुसरी कुरकुरे लगेच फोडूया. दात लय स्ट्रॉंग आहेत आपले, नाद करते.
बड़ा हरामी हो बेटा.
तर मित्रांनो, दहा रुपयाचा आपल्याला तोटा झालेला आहे पद्धतशीर.
को पैसा बर्बाद बहन चोद.
मित्रांनो, हे देखील कुरकुरे आपण साईडला ठेवूया. काय मित्रांनो, आपलं लग्न आहे मित्रांनो, काय आपलं दहा रुपये तरी इन्व्हे-, फायदा तोटा झाला आहे मित्रांनो, फायदा तर काय देखील झाला नाही. तर मित्रांनो, फायदा होत जरी नसला तरी आपल्याला खायला तर मिळते. मित्रांनो बघूया ह्याच्यात काय निघतंय. तर मित्रांनो, पंधरा रुपये तोटा झाला राव. काय हे कुरकुरे उगा आणल्या मित्रांनो, दुसरं कुठलं जर आणलं असतं जरा परवडलं असतं मला. मित्रांनो, ह्या कुरकुऱ्यात देखील आपल्याला काहीही देखील मिळलेलं नाही मित्रांनो. पद्धतशीर आपल्याला तोटा लावलेला आहे. चार कुरकुऱ्या पडल्या, एक रुपया देखील फायदा झाला नाही. मित्रांनो, हे पाचवी कुरकुर खोललेली आहे, त्याच्यात आपल्याला काय निघते आता ते बघूया. काय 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 बोलून फायदा मित्रांनो तुम्हाला आता काय.
तर मित्रांनो, हे जरा साईडला ठेवूया आपण. मित्रांनो, फायनली दावाच्या आधी तुम्हाला फुटली कुरकुरे. नशीब खराब आहे. हे बघा, last कुरकुरे, हे देखील लास्ट कुरकुरे फोडलेला आहे मित्रांनो.
Not bad, not bad. Now you.
मित्रांनो, एकूण एकूण पस्तीस रुपये आपलं तोटा झालेला आहे मित्रांनो, आपल्याला पस्तीस रुपये. तर मित्रांनो, एवढं आपल्याला ह्याच्यात खायला मिळालेलं आहे मित्रांनो. काय देखील दुसरं आपल्याला खेळणं भेटलं नाही किंवा पैसे घेऊया काय देखील मिळालं नाही मित्रांनो. आपल्याला पस्तीस रुपये तोटा झालाय, फक्त आपल्याला खायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असता तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा मित्रांनो की हा व्हिडिओ कसा वाटला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.